आहेत या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन. या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनीही मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारनं निर्णय घेतलेला आहे.
मागच्या चारही वर्षाचं देणार का? हा जो साडेसहा हजार वाढवलेले आहेत ते मागील चारही वर्ष
या या संदर्भामध्ये दोन दोन हजार दोन हजार दोन हजार वीस पासूनचा हा निर्णय आहे आणि बघा माझ्या देखील
हे बघा, एक मिनिट माझ्याकडे द्या. हे सगळं श्रेय आहे हे Uday Samant साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एसटी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या, एसटी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या, अर्थमंत्र्यांच्याकडे गेले. म्हणून सगळं श्रेय हे Uday Samant साहेबांच्याकडे जातं, कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि Uday Samant साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दोन हजार वीस पासून दोन हजार दोन हजार वीस पासून हा निर्णय झालेला आहे आणि पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं.
नाही नाही याच्यामधलं
कारण अनेक मुख्यमंत्री मागच्या तीन वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळालेला आहे.
म्हणजे एक एक गोष्ट राहिली आहे. मंत्री महोदयांच्या समक्ष एक गोष्ट आम्ही क्लिअर करतोय. सरकार दोन सरकारमधला फरक लक्षात घ्या. मागचं सरकार होतं त्याने एकशे अठरा लोकांना कर्मचाऱ्यांना काढून टाकले आणि काही लोकांना जेलमध्ये टाकले. आणि आज या सरकार देणारं आणि घेणारं सरकार जे सांगितलं जातंय त्या सरकारने यांचे प्रॉब्लेम वीस मध्ये सोडवू शकले नाहीत. ते सगळं देण्याचं काम हे आताच्या सरकारने केलंय. हे फार महत्वाचं.
संदीप संदीप एक एक मिनिट.
श्रेयवादाची लढाई श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही. आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठल्याही राजकीय हेतूने केलं नव्हतं. संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला दिलं तर एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक चार सोळा पासून मूळ वेतनामध्ये आम्हाला सात हजाराची वाढ मागितली होती. एकत्रित कृती समिती केली होती. या कृती समितीने एकत्रितरित्या वाटाघाटी केल्या. नामदार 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 उदयजी सामंत साहेब, नामदार, ओ थांबा ना जरा, नामदार उदयजी सामंत साहेब, नामदार उदय, ऐका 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 जरा सदावर्ते ऐका, किती वेळा काय करणार तुम्ही? कधी ऐका, ऐका, काय करायचं नाही तुम्ही देणार आहे.